नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मुकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार सत्कार सोहळा दोन हजार पंचवीस वाशिम येथे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या उत्साह सोहळ्याला वाशिम जिल्ह्यातील बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते. मुकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पत्रकार विनोद तायडे, तर उद्घाटक म्हणून ज्येष्ठ समाजसेवक आटोटे गुरुजी, प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर सिद्धार्थ देवळे, डॉक्टर अनिल कावरखे, ज्येष्ठ पत्रकार माधवराव आंबोरे, कामगार नेते सागरजी तायडे, डॉक्टर तुषार गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य कल्पना राऊत, नारी शक्ती फाउंडेशनच्या अध्यक्ष संगीता इंगोले, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमाने, शेख जमीर शेख गणी सरपंच मेडसी, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष भागवत मापारी, साप्ताहिक माध्यमचे प्रतिनिधी संदीप पिंपळकर, धम्मसेवा महिला मंडळ अध्यक्षा प्रतिभाताई सोनोने, समाजसेविका वैशालीताई खोब्रागडे, पिरिपाचे जिल्हाध्यक्ष दौलतराव हिवराळे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष तेजराव वानखेडे, ॲडव्होकेट संजय इंगोले, कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हेमंत तायडे, ज्येष्ठ पत्रकार सुधाकर पखाले, स्वागताध्यक्ष अनिलजी ताज ताजने इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. असा एकही विषय नाही ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पर्श केला नाही, असे मनोगत उद्घाटक आटोटे गुरुजी यांनी व्यक्त
तर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पत्रकारिता सुरू केली ती अतिशय अतिशय योग्य आणि कालानुरूप आहे. प्रश्न असा आहे की माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन चरित्र जर आपण वाचलं तर असा एकही विषय नाही की ज्या विषयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला नाही. पत्रकारितेच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण त्यांचं गुणगान करतो आहोत, परंतु अनेक विषय असे आहेत की त्या एका एका विषयावर अनेक पीएचडी करणारे अनेक डॉक्टरेट या ठिकाणी झालेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता या विषयावर थोर साहित्यिक गंगाधर पाचवणे यांना देखील पीएचडी मिळाले. असा एकही विषय नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या विषयाला स्पर्श झाला.
ज्येष्ठ पत्रकार माधवराव आंबोरे यांनी मार्गदर्शन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्याही एका जातीसाठी नसून सर्व मानव जातीसाठी कार्य केले, त्याची जाणीव पत्रकारांनी ठेवण्याची आवश्यकता असल्याचे म्हटले आहे.
ज्या महामानवाने आमच्यासाठी घटना लिहिली, आज आम्ही जे काही बोलतो, तुम्ही जे काही ऐकता, आम्ही उभा आहोत, तुम्ही जे बसलेले आहात किंवा ज्या ठिकाणी आम्हाला विचार स्वातंत्र्य दिलं, लिखण्याचं स्वातंत्र्य दिलं, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, ऐकण्याचं स्वातंत्र्य दिलं, त्या महामानवाच्या विटंबना, त्या महामानवाच्या म्हणजे विचाराची विटंबना तर होऊ शकणार नाही, परंतु त्यांच्या प्रतिमेची किंवा त्यांच्या मूर्तीची विटंबना, पुतळ्याची विटंबना जर होत असेल तर त्यासाठी मी स्पष्टपणे सांगतो की सर्व समाजातील घटकांनी समोर आलं पाहिजे.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ संबोधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारांचा सन्मान केला असल्याचे मनोगत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमाने यांनी म्हटले.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली आणि त्यांनी ते विचारवंत होते, साहित्यिक होते आणि दीन दलित दुबळ्यांना जो प्रवाहापासून दूर आहे त्याला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळे त्यांनी लोकशाहीमध्ये चार आधारस्तंभ आहे, त्याच्यामध्ये एक पत्रकार आहे आणि म्हणून त्या पत्रकारितेचा सुद्धा सन्मान त्यांनी आपल्या लेखणीतून केला. या समाजातील दुर्बल घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून पत्रकार म्हणजे काय, पत्रकाराच्या बद्दल एकच सांगतो की ये मचलते हैं तो तूफान मचलते हैं, ये मचलते हैं तो तूफान मचलते हैं, ये पिघलते हैं तो तूफान पिघलते हैं. इन्हें छूने की कभी कोशिश मत करना, इन्होंने करवट बदली तो इतिहास बदल जाते हैं, इतिहास बदल जाते हैं. कारण पत्रकार हा इतिहास निर्माण करणारा, इतिहासाला मध्ये जो शोषित आहे, मग ज्याप्रमाणे महामानवाची जर कुठे विटंबना होत असेल, कोणी दलित, दीन दलित अत्याचार कोणत्याही समाजाच्या व्यक्तीवर होत असेल, तर त्या पत्रकारितेचं मूळ धर्म आहे की त्यांनी आपलं सर्व व्यवस्थित बाजूला सोडून त्या समाजाच्या घटकातील दुर्लक्षित लोकांना, अशा प्रकारच्या विटंबना करणाऱ्या लोकांना त्यांची शिक्षा होईपर्यंत त्याचा पाठलाग करण्याचं काम ते बळ तुम्ही आपल्या लेखणीच्या माध्यमातून जेव्हा देतात तेव्हाच खऱ्या अर्थाने हा समाज, आपला देश जो स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहे ती खरी अर्थानं ते स्वतंत्रता आपण साजरी करणार असं मी मानतो. आणि म्हणून आपण या लेखणीच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं आपली पत्रकारितेची जोपासना करावी. जे पत्रकारितेचे मूल्य आहे, जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून समाजाला, देशाला दिलेले आहे, पूर्ण विश्वाला दिलेले आहे, त्या मूल्याची जोपासना आपण करावी.
पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी खास मुंबईहून आलेले कामगार नेते तथा ज्येष्ठ पत्रकार सागरजी तायडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय दिले यापेक्षा आपण काय घेतले यावर लक्ष केंद्रित केंद्रित करण्याची आवश्यकता असल्याचे म्हटले आहे.
महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, भारताच्या कुठल्याही कोण्याचा, पण सफाई कामगार कोण आहेत? कचरा वेचणारे कामगार कोण आहेत? कचरा नेणारे कामगार कोण आहेत? मग बाबासाहेबांनी त्या काळी मागणी केली, ती आज मी जिवंत आहे. म्हणून आपण बाबासाहेबांकडून काय घेतलं, बाबासाहेबांनी काय केलं हे मी तुम्हाला सांगणार नाही, कारण सर्वांनाच बाबासाहेब आहेत. प्रत्येकाचा बाबासाहेब वेगवेगळा आहे. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, पत्रिका प्रत्येक वेगळा आहे. पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. प्रत्येकाची चष्म्याची साईज वेगळी आहे, प्लस आहे, मायनस आहे. पण आपण काय घेतलं? म्हणून मी तुम्ही बोलले की मी कामगार म्हणून हे घेतलं, तुम्ही पत्रकारिता घेतली, कोणी सामाजिक घेतलं, कोणी शैक्षणिक घेतलं, ज्याला जे घेता आलं त्याने ते घेतलं. मी त्या काळी
जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या सहकार्याने हा मुकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार सत्कार सोहळा आयोजित करता आल्याचे मनोगत अध्यक्ष म्हणून विनोद तायडे यांनी व्यक्त केले.
बांधवांना हाक दिली.
त्यांनी ओळ दिला आणि मी या वाशिम भूमीमध्ये एक बाबासाहेब आंबेडकर मूकनायक, ज्या बाबासाहेबांनी या दलितांच्या वेदनेला तुमच्या समोर मांडलं, विद्रोहाला तुमच्या समोर मांडलं आणि या विद्रोहातून एक क्रांती झाली. म्हणून मी म्हणतो, आज मूकनायकाची गरज आहे का?
या सत्कार सोहळ्याचे प्रास्ताविक राजकुमार पडघान यांनी तर सूत्रसंचालन ज्योतिताई इंगळे व आभार प्रदर्शन पप्पू घोगे यांनी मानले. या कार्यक्रमाला वाशिम जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील बहुसंख्य पत्रकार व इतर मान्यवर पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.